80 वर्ष वय असलेल्या शकुंतला देव यांच्या Kavyalahari या काव्यसंग्रहाचं प्रकाशन समीक्षक डॉक्टर श्रीपाद सबनीस यांच्या हस्ते करण्यात आलंय. महाराष्ट्र साहित्य परिषद येथे झालेल्या प्रकाशन समारंभात समाजवादी विचारवंत भाई वैद्य, घनश्याम पाटील, मानसी लांजेकर आदी मान्यवर उपस्थित होते. चपराक प्रकाशनाचं हे 17वं काव्यसंग्रह आहे. शकुंतला देव यांनी त्यांच्या तरुणपणीपासून लिहिलेल्या कवितांचा Kavyalahari या काव्यसंग्रहात समावेश आहे. शकुंतला देव यांच्या कविता लिहिण्यामागची प्रेरणा काय, त्यांचं कवितेबद्दलचं वेड, यावेळी शकुंतला देव यांनी स्वतःच्या निवडक कविता ऐकवल्या, तसेच काही आठवणी सांगितल्या.
कसं होतं ते गाव हे मी तुम्हाला वाचून दाखवते कविता. मज आवडते आजोळचे घर, मज आवडते आजोळचे घर, स्वर्गाहुनी ते आहे सुंदर, स्वर्गाहुनी ते आहे सुंदर. दोन चौकी मोठा वाडा, त्याच्यावरती तशाच माड्या, हंड्या झुमरे करीती लखलख, चंद्र सूर्य जणू आले कुवर, आजोळचे घर, आजोळचे घर.
वयाच्या 80व्या वर्षी स्वतःचा काव्यसंग्रह प्रकाशित करणाऱ्या शकुंतला देव यांचं तारुण्य त्यांच्या बोलण्यात पण जाणवत होतं.